भारत के सभी राज्यों की खबर, khabar S N S news channel पर। खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, मैं विशाल पटेल, khabar S N S T V में एक बार फिर से आपका स्वागत है। आइए रुक करते हैं कुछ खास खबरों की ओर और दिखाते हैं khabar S N S T V की यह खास रिपोर्ट।
शंकरपूर सातगाव रोड लगतच्या एक किलोमीटरवर असलेल्या एकोणचाळीस एकराच्या शेतात राजू उर्फ प्रदीप मणिराज वैद्य यांनी कृषी तंत्रज्ञानाच्या प्रयोगाची जोड देत गेल्या वर्षापासून टरबूज पीक उत्पादन घेत आहे. दिल्लीच्या बाजारपेठेत आपले टरबूज पोहोचवले आहे. पंचवीस रुपये प्रति किलो भाव असल्याने यावर लक्ष केंद्रित करून आतापर्यंत बाजारपेठेत विक्रीसाठी सहा ट्रक टरबूज पाठविले आहे. एका ट्रक मालाचे वजन चोवीस टन असून अजूनही वीस ट्रक उत्पन्न होणार आहे. टरबूज शेतीमुळे शंकरपूर परिसरातील साठ ते सत्तर लोकांना रोजगार उपलब्ध आहे.
अ, नमस्कार. अ, मी राजू उर्फ प्रदीप मणिराम वैद्य, अ, मुक्काम पोस्ट शंकरपूर, तालुका चिमूर, डिस्ट्रिक्ट चंद्रपूर. अ, मी इथे समजा की येत्या मागच्या वर्षी आणि यावर्षी यावर्षी समजा की एकोणचाळीस एकरमध्ये टरबूजचं क्षेत्र हे अ, म्हणजे कॉटनचं उत्पादन झाल्याच्या नंतर मी फरवरीच्या सात तारखेला लागवड केली आणि आता हार्वेस्टिंग चालू आहे. तर जवळपास एकरी अ, समजा वीस टनचं ॲव्हरेजमध्ये वीस टनचं उत्पादन येऊन जाणार. आणि हा माल समजा आता हार्वेस्टिंग होऊन हा सरळ दिल्लीला चालला. अशा प्रकारचं इथं उत्पादन झालेलं आहे.